सर्वांना नमस्ते. ओम नमो नारायण. मी मीनाक्षी गिरी. यूट्यूबवर Geeta channel नावाचं चॅनल आहे. या चॅनलमार्फत आपण श्रीमद्भगवद्गीता आणि श्रीमद्भागवत या दोन्ही ग्रंथाचं यथाशक्ती चिंतन करत असतो. दोन्ही ग्रंथ अमृताचे महासागर आहेत. त्यातला थोडासा अमृताचा बिंदू आपल्या सर्वांना चाखता यावा म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. कंटेंट आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. आज आपण चिंतनासाठी घेतलाय श्रीमद्भगवद्गीतेतील तिसऱ्या अध्यायातील 40वा श्लोक. श्लोक समजून घेण्या अगोदर आपण एक छोटीशी गोष्ट ऐकूया. या गोष्टीमार्फत हा श्लोक समजून घ्यायचा आपण प्रयत्न करूया. एक गोष्ट आहे, कल्पित गोष्ट आहे, दृष्टांतद्वारे आपण ही समजून घ्यायचा प्रयत्न करूया. चेतन सिंग नावाचा एक राजा होता. त्याच्या पंतप्रधानांचे नाव ज्ञानसागर. पंतप्रधानाच्या हाताखाली एक सहकारी मंत्री होता. त्याचे नाव होते चंचल सिंग. राजा आपले पंतप्रधान आणि मंत्री यांच्याबरोबर आपली राजधानी मध्यपुरी येथे राहत होता. राज्याची विभागणी 10 जिल्ह्यात झालेली होती आणि प्रत्येक जिल्ह्यावर एक जिल्हाधिकारी नेमलेला होता. राजा मोठा विचारशील, कर्मकुशल आणि सुशील होता. त्याच्या राज्यात सर्वजण सुखी होते. राज्य दिवसेंदिवस उन्नत होत होते. एकदा त्याच्या राज्यात जगनमोहन नावाचा एका ठकाचा सरदार आला. तो मोठा पाताळयंत्री आणि धोकेबाज होता. कपटाचे विष आत भरलेले असले तरी त्याची वाणी मात्र मोठी गोड होती. तो ज्याच्याशी बोले त्याला मोहून टाकीत असे. तो एका व्यापाऱ्याच्या वेशात आला आणि त्याने जिल्हाधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याकडे राज्यात आपला व्यापार करण्यासाठी परवानगी मागितली. जिल्हाधिकाऱ्यांना खूप लालूच दाखवली. त्यांना लालूच लागली, पण ते आपल्या अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय काही करू शकत नव्हते. धोकेबाज व्यापारी जगनमोहनने सल्ला दिल्याप्रमाणे ते सर्वजण त्याला घेऊन आपले अधिकारी असलेले सहकारी मंत्री चंचल सिंग यांच्याकडे आले. त्या ठकसेनने व्यापाऱ्याने त्याला खूप लालूच दाखवली. शेवटी चंचल सिंग हाही जगनमोहनच्या गोड बोलण्याला फसला. चंचल सिंह त्याला आपल्यावरचा जो अधिकारी आहे त्या ज्ञानसागरापाशी घेऊन गेला. ज्ञानसागर बुद्धिमान तर होता, परंतु मनाने काहीसा दुबळा होता. योग्य विचार करून एखादा निर्णय घेणे त्याला जमत नसे. त्यामुळे तो आपला सहकारी चंचल सिंग आणि 10 जिल्हाधिकारी यांच्या मताने वागत असे आणि ते त्याचा गैरफायदा घेत असत.
आता चंचल सिंग आणि जिल्हाधिकारी यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तो ठकसेन व्यापाऱ्याच्या जाळ्यात सापडला. त्याने परवाना देण्याचे मान्य केले, पण तो म्हणाला की महाराज चेतन सिंगच्या मंजुरीशिवाय सर्व राज्याचे परवानापत्र देता येणार नाही. शेवटी त्या ठक व्यापाऱ्याच्या म्हणण्यावरून तो त्याला राजापाशी घेऊन गेला. तो ठक मोठा चतुर होता. त्याने राजाला मोठमोठ्या वस्तू दाखवल्या. राजाही लोभात पडला आणि त्याने जगनमोहनला आपल्या राज्यात सगळीकडे मुक्त व्यापार करण्याची आणि कोठ्या खोलण्याची परवानगी दिली. जगनमोहनने जिल्ह्याच्या अधिकाऱ्याचे आणि मंत्र्याचे हात दाबून त्यांना वश केले आणि सर्व राज्यात आपले जाळे पसरवले. जेव्हा त्याचा जम बसला तेव्हा तो निर्विघ्नपणे प्रजेला लुटू लागला. जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर दोन्ही मंत्र्यांनाही त्याने वश करून ठेवले होते. राजालाही त्याचा वाटा देऊन आपल्या ताब्यात घेतलेले होते. कपट कौशल्य करून आणि गोड गोड बोलून त्याने राजाला आणि विषय लोलूप अशा सर्व अधिकाऱ्यांना कुमार्गी बनवून सर्वांना शक्तिहीन, अकर्मण्य आणि दुर्व्यसनी बनवले आणि गुप्तपणे आणि झटपट त्याने आपली शक्ती वाढवून संपूर्ण राज्यावर आपला अंमल बसविला. अशा प्रकारे राजाचे सर्वस्व लुटले आणि शेवटी त्याने त्याला पकडून नजरकैदेत ठेवले. आता आपण ही गोष्ट बघितली. आता या गोष्टी एक दृष्टांत रूपाने कशी समजून घेऊया, तर तिसऱ्या अध्यायातील 40वा श्लोक आहे. तिसऱ्या अध्यायाचे नाव आहे कर्मयोग आणि श्लोक इंद्रियाणि मनोर्बुद्धि अस्याधिष्ठानमुच्यते एतिर्विमोहत्येष ज्ञानमावृत्य देहिनम्. अर्थात इंद्रिया, मन आणि बुद्धी यांचे वास, इंद्रिया, मन, बुद्धी यांचे वासस्थान म्हटले जाते, म्हणजे निवासस्थान म्हटले जाते. आणि हा इंद्रिय, मन, बुद्धी ही याचे निवासस्थान म्हटले जातात. पण हा काम या मन, बुद्धी आणि इंद्रियांच्या द्वारे मनाला, ज्ञानाला आच्छादित करून जीवात्म्याला मोहित करतो. आता आपण मगाशी जो दृष्टांतरूपी गोष्ट बघितली त्यामध्ये जो राजा चेतन सिंग आहे तो जीवात्मा म्हणजे आपण, आणि मुख्यमंत्री ज्ञानसागर म्हणजे आपली बुद्धी, आणि सहकारी मंत्री चंचल सिंह म्हणजे आपले मन. मध्यपुरी राजधानी म्हणजे आपले हृदय होय, आणि 10 जिल्हे म्हणजे जिल्हाधिकारी म्हणजे आपले 10 इंद्रिय होय. त्या 10 इंद्रियांना स्थाने आणि त्यांचा ठकांचा सरदार जगनमोहन म्हणजे आपल्या मनातली कामना आहे. आता हे 10 जिल्हाधिकारी किंवा 10 स्थाने कोण, तर आपले 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय. 5 ज्ञानेंद्रिय कुठे? मन, डोळे, कान, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या तन्मात्रा आपण ज्यातून भोगतो ते 5 ज्ञानेंद्रिय. तर आपण ह्या 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रियद्वारे भोग भोगत असतो. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंधा हे तन्मात्रा या इंद्रियाद्वारे आपण भोगत असतो. पण मनामध्ये जेव्हा आपल्या मनामध्ये विषय निर्माण होतो, कामना निर्माण होते, तेव्हा त्या विषय भोगाचं मनाला लालूच दाखवलं जातं आणि ते विषय भोगांची गती बाहेर असते आणि ते भोगाचं सुख, सुखाचं लालूच ही कामना आपल्या मनाला दाखवते. पहिल्यांदा आपल्या इंद्रियांना दाखवते, इंद्रिय मग ते मनाला दाखवतात, मन मग ते बुद्धीला दाखवतं आणि बुद्धी आत्म्याला. अशा तऱ्हेने आपला हळूहळू हळूहळू हळू कामनेमध्ये आपण अडकत जातो. तर आपला मूळ कुठं आहे की विषय, विषय कुठं आहे तर बाहेर आहे. पण ह्या विषयांचा जेव्हा इंद्रियांना स्पर्श होतो तेव्हा आपल्याला भोगाची अनुभूती होते. जसे डोळ्याने काहीतरी पाहणं हा डोळ्याचा विषय झाला, कानाने काहीतरी ऐकणं हा कानाचा विषय झाला, शब्द, स्पर्श, त्वचेला काहीतरी स्पर्शाची अनुभूती येते, शब्द म्हणजे ऐकू येणं, शब्द, स्पर्श, रूप म्हणजे डोळ्याला काहीतरी पाहणं, रस म्हणजे जिभेनं काहीतरी स्वाद घेणं, गंध म्हणजे नाकाने काहीतरी सुंदरसं वास घेणं. या 5 ज्ञानेंद्रियाला जे विषय बाहेर ओढत असतात त्याचंच लालूच आपल्या इंद्रिय आपल्या मनाला दाखवतं आणि मन ते आपल्या बुद्धीला दाखवतं आणि बुद्धी आत्म्याला. जर आपण आपल्या बुद्धीवर नीट लक्ष ठेवलं आणि बुद्धीनं मनाला नीट सांगितलं की हे मना, तू इंद्रियांना योग्य तऱ्हेने लाव, चुकीच्या गोष्टी पाहू नकोस, जे काही पाहायचे ते चांगलं पहा की जेणेकरून तुझं कल्याण होईल, जे काही ऐकायचं ते चांगलं ऐक जेणेकरून तुझं कल्याण होईल, जे काही वास घ्यायचा आहे किंवा ज्या काही गोष्टी, वास सुद्धा एक प्रकारचं एक शक्ती आहे, त्याच्या ह्या 5 त्या तन्मात्रा याबद्दल आपण आणखी एकदा पुन्हा चिंतन करूया. परंतु जेव्हा आपल्या ह्या मनाला अशा तऱ्हेने नीट समजून सांगून इंद्रियांना त्याच्या जेव्हा कंट्रोल केलं जातं तेव्हा आपलं शरीर नीट चालतं. आणि ज्या क्षणी मन बेलगाम होतं तेव्हा इंद्रिया बी बेफान होतात. इंद्रिया बेफान झाल्या की मन बेलगाम झालेलंच असतं आणि बुद्धी हवी तशी बुद्धी मोहून जाते आणि बुद्धी मोहून गेल्यामुळं आपल्या शरीराचं हाल होतात, आपल्या आत्म्याचं हाल होतात. म्हणून आपला शरीररूपी रथ आपण समजून घेतला पाहिजे. इंद्रिया ही एक प्रकारची घोडे आहेत, त्यांच्यावर लगाम करणारा मन आहे आणि मनाला पकडणारा बुद्धी आहे. त्या बुद्धिरूपी आपल्या शरीररूपी राहणारा आपला आत्मा आहे. जर आपल्याला खरंच शांती हवी असेल तर अशा तऱ्हेने आपल्या ह्या 10 इंद्रिय, मन आणि बुद्धींना एका योग्य असं वळण लावल्याला आपल्याला जमलं पाहिजे. अशा तऱ्हेने आपल्याला मोहणारं जी कामना आहे, जी इच्छा आहे, ह्या कामाचे स्थान 5 ठिकाणी असते. पदार्थामध्ये, इंद्रियामध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये आणि अहम म्हणजे मीपणामध्ये, आपल्या आत्मामध्ये. आपण आत्ताच शरीररूपी रथ बघितला. आत्मा कुठं असतो, बुद्धी कुठं असते, मन कुठे असते, इंद्रिय कसे काम करतात. तर जेव्हा आपल्या या कामनेला इंद्रियाच्या ठिकाणीच थांबवता आलं, मनादरी लगाम लावता आला, त्या लगाम बुद्धीद्वारे त्याचं योग्य अयोग्य निरसन करता आलं तर आपल्याला सुख मिळतं. आणि त्याच्या विरोध जर आपण याच्या कामनेच्या आहारी गेलं तर ती सर्वाला मोहन पावते, इंद्रियाला मोहित करते, मनाला मोहित करते, बुद्धीला मोहित करते. आणि त्यामुळे मी एक आनंद स्वरूप परमात्मा आहे, मी चैतन्य स्वरूप आहे, मी माझ्यामध्ये सर्व काही आत आहे, ही जी भावना आहे ती संपूर्ण नष्ट होऊन मी एक देह अभिमानी मनुष्य आहे असं करून ती आपल्याला मोहित करते.